नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. या व्हिडिओचं शीर्षक पाहून काही जण विचित्र नजरेनं आमच्याकडे बघतील किंवा विचारतील की हे काय लावले. हे माझं वाक्य नाही. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे महान नेते, प्रदेशाध्यक्ष असलेले त्यांचे जयंत पाटील यांचं हे वाक्य. आता ते काय आणि कसं बोलले ते तुम्ही पहा, नाही तर विनाकारण माझ्यावरती तुम्ही आरोप करायचे. जयंत पाटील काय म्हणले तुम्ही बघा.
लाडका काका, लाडकी काकी अशा सगळ्या योजना येण्याची शक्यता आहे. आमचं एकच म्हणणं आहे की लाडकी बायको योजना आणा.
बघितलं, ऐकलं? लाडकी बायको योजना आणा असं म्हणलेले ते, आणू नका असं म्हणलेले नाहीत. लाडका काका, लाडकी काकी. आता त्यांना नेमका लाडका काका आणि लाडकी काकीच का सुचली ती एक मला कळेना. म्हणजे त्यांचा रोख शरद पवारांकडे आणि प्रतिभा पवारांकडे असेल तर काय मला माहिती नाही. आता लाडका कशामुळे, तर कदाचित जयंत पाटलांच्या पोटामध्ये भीती निर्माण झाली असेल की परत एकदा जर अजित पवारांना काका काकूचं प्रेम आलं आणि काका काकूंना पुतण्याचं प्रेम आलं तर आपण काय करा. म्हणजे मुळात मुद्दा तर सगळा हाच आहे ना की जयंत पाटलांना जे दुखणं आहे की बाबा तिथे लाडकी कन्या, लाडका पुतण्या यांचं महत्व आहे, लाडक्या नातवाचं महत्व आहे, तुलनेनं आपलं काही महत्व नाही असं. आता त्यांनी जे हे लाडकी बायको योजना आणा असं जे म्हणलेलं आहे, आता खरं तर हे जे जयंत पाटील आहेत, महाराष्ट्रातले जे थोडेसे जुने लोक असतील त्यांना माहिती आहे की हे राजाराम बापू पाटील यांचे पुत्र आहेत आणि राजाराम बापू पाटील हे जनता पक्षाच्या काळामधले मोठे नेते होते. हे विरोधी पक्षातले होते, हे काँग्रेस विरोधी राजकारण करणारे होते. तेव्हा जे जनता पक्ष आणीबाणी तयार झालेला होता त्याचे मोठे नेते म्हणजे राजाराम बापू पाटील. वाळवा इस्लामपूर हा जो मतदारसंघ आहे तो त्यांचा मतदारसंघ, त्यांचे हे चिरंजीव जयंत पाटील. आता जेव्हा हे असं म्हणतात की लाडकी बायको योजना आणा, काही जणांना माहीत नाही म्हणून परत त्यांच्या ज्ञानात भर पडण्यासाठी टाकतो. जयंत पाटीलांची अंडरगार्मेंट्सची फॅक्टरी आहे, तो जो त्यांचा ब्रँड आहे त्याच्या प्रमोशनसाठी, त्याच्या जाहिरातीसाठी त्यांनी जॉन अब्राहम या नटाला, की जो मॅचो मॅन म्हणजे एक समजा काय म्हणतील आपल्याला मदनाचा पुतळा असं जरा संस्कृत आणि मराठीच्या प्राकृत भाषेत बोलायचं झालं तर, असा असलेला निवडलेला होता आणि त्यानं त्यांच्या ह्या अंडरगार्मेंट्सचे जे काही करायचं ते हे केलेले होते. असा तो जो विषय आहे सगळा. आता जेव्हा जयंत पाटील असं म्हणतायत याच्या सगळ्या संदर्भामध्ये की तुम्ही लाडकी बायको अशी योजना आणा, <laughs> आता आमच्या खरं तर मनात नाही हे बोलायचं, पण ह्या सगळ्या बायकांचा जो लाडका असा मॅचो मॅन आहे जॉन अब्राहम, ज्याला तुम्ही जाहिरातीसाठी म्हणून वापरायला लागला, म्हणजे पुरुषांच्या अंडरगार्मेंट्सची सगळी ती जाहिराती पण ती बायकांना कशी आकर्षित करणारी आहे. दुसरा एक मला विषय कळत नाही, जयंत पाटलांसारखे इतके ज्येष्ठ राजकारणी आहेत जे स्वतः चारित्र्यवान आहेत आणि तसं असताना त्यांना लाडकी बायको म्हणजे बायका किती असतात हो? हिंदू धर्माच्या ह्याच्याप्रमाणे जो आता कायदा झालेला आहे, तुम्हाला एकाच पत्नी बरोबर विवाह करता येतो, बाकी कोण आणि कशा बायका ठेवतं त्याच्याबद्दल मी न बोललेलं बरं. बायको जर तुम्ही <laughs> म्हणणार असाल तर ती एकच असते, हिंदू धर्माप्रमाणे एकच आहे. आता जेव्हा जयंत पाटील असं म्हणता आहेत की लाडकी बायको योजना आणा, त्याच्यातला धोका मी जयंत पाटलांना समजून सांगू इच्छितो. जयंत पाटलांचा पक्ष महाविकास आघाडी, काँग्रेस किंवा त्याच्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरेंची उबाठा शिवसेना, हे सगळे ज्या तथाकथित सेक्युलर आघाडीमध्ये आहे, ज्या मुस्लिमांचं हे लांगुल चालन करतात त्यांना चार चार बायका कायद्यानं परवानगी असलेल्या आहे. हिंदूमध्ये लाडकी म्हणा, दोडकी म्हणा, काही म्हणा तरी एकच बायको असल्यामुळे लाडकी बायको ही योजना हिंदूंसाठी असू शकत नाही, कारण की एकच बायको आहे. जे काय म्हणायचं ते नुसती बायको योजना म्हणलं तरी पुरेसे, कारण की बायकोच एक आहे आणि लग्नाची जी आहे तिलाच बायको म्हणतात, जी ठेवलेली आहे तिला काही बायको म्हणायचं आपल्याकडे प्रोव्हिजन नाही. आता जर जयंत पाटलांना लाडकी बायको अशी योजना म्हणायचं असेल तर ते नेमकं मुस्लिमांना लागू पडतं, कारण की ज्या चार बायका आहेत त्याच्यातली जी लाडकी आहे तिला तुम्ही 1500 रुपये महिना किंवा आता जे काही महिना ठरवतील नवीन योजनेप्रमाणे, किंवा खरं तर जयंत पाटलांनी असं सांगायला पाहिजे होतं की महाविकास आघाडीचं गव्हर्नमेंट आल्याच्या नंतर आम्ही लाडकी बायको योजना जाहीर करू, मग त्याच्यामुळे मुसलमान खुश झाले असते, कारण की त्याच्यातल्या चारपैकी जी लाडकी आहे तिला 1500 रुपये देता आले असते. आता म्हणून तिला 1500 रुपये दिल्याच्या नंतर उरलेल्या तिघी काय आणि कशा संताप करतील ते ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण जर तुम्हाला लाडकी बायको ही योजना राबवायची असेल तर ती फक्त मुसलमानामध्येच राबवता येऊ शकते. मग तसं राबवली तर त्याच्यातली जी लाडकी बायको तिला पैसा मिळू शकेल. पण आता खरं तर मुद्दा अजून पुढचा आहे. हे जयंत पाटील महाराष्ट्राचे अर्थमंत्री राहिलेले आहेत. या जयंत पाटलांना अर्थकारण म्हणजे काय ते नेमकं माहिती आहे. जर तुम्हाला लाडक्या ह्या काका काकू, लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडकी दाजी, काय काय म्हणायचं ते ह्या जर सगळ्या योजना राबवायच्या असेल तर पैसा पाहिजे. मग आता ह्या जयंत पाटलांनी उत्तर द्यावं की तुम्ही जेव्हा असं म्हणता की लाडकी बायको योजना आणा, मुळात आहे त्या ह्या सगळ्या लाडक्यांमुळं काय आणि कसं सगळं अर्थशास्त्र गोत्यामध्ये आलेले हे हेच सांगतायत. ह्यांच्याच पक्षाचे नेते असं जेव्हा सांगतायत की ह्याच्यामुळे किती मोठ्या म्हणजे 3400 कोटी, 3400 कोटीचा काय कसा आणि खड्डा पडणार आहे आणि वगैरे वगैरे, हे सगळे आकडेवारी यांनीच मांडलेली आहे.
याच महाविकास आघाडीकडून किंवा मी तुम्हाला अजून एक विरोधाभास सांगतो, म्हणजे हे नुसतं बोलतायत ना, हे भले गमतीनं म्हणले असतील पण ते जयंत पाटील बोलतायत, अर्थमंत्री राहिलेले बोलतायत. आत्ता सध्या पंजाब, या पंजाबमध्ये हे सगळे आणि हिमाचल प्रदेश या फुकटम फाकटी वाटपा वाटपीमुळं तिथल्या कर्मचाऱ्यांचे पगार द्यायला पैसे नाही उरले, ही तक्रार स्वतः तिथल्या मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे आम आदमी पक्षाच्या. आणि हे आम आदमी पक्ष इंडी आघाडीमध्ये आहे. हिमाचलमध्ये काँग्रेस सत्तेवरती आहे. काँग्रेसनी ज्या फुकटम फाकटी वाटपा वाटपीच्या घोषणा केल्या होत्या त्याच्यामुळे हिमाचल प्रदेशचा अर्थसंकल्प धोक्यात सापडलेला आहे. इतकंच नाही, कर्नाटकामध्ये ह्याच काँग्रेसचं सरकार आहे. जयंत पाटील ज्या इंडी आघाडीमध्ये आहेत त्यांचं सरकार आहे. त्याच ठिकाणी फुकटम फाकटी वाटपा वाटपीमुळं पैशाची मोठी अडचण निर्माण झालेली आहे आणि ह्या योजना राबवता येत नाहीत असं आता जाहीर करावं लागतं आहे. अजून एका राज्याचं उदाहरण देतो, केरळ कम्युनिस्टांचं राज्य आहे. याही ठिकाणी हे राज्य मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक संकटात का सापडलेलं आहे की फुकटा फाकटी योजनांमुळे. ज्या फुकटा फाकटीच्या योजनेसाठी आम्ही भाजपवरती सुद्धा कडक टीका करतो आहोत, त्याच्यावरती टीका न करता गमतीमध्ये का होईना जेव्हा जयंत पाटील लाडकी बायको आणा योजना म्हणतात त्याच्यातला मी गमतीचा भाग सुरुवातीला सांगून टाकला, पण त्याच्यातला आर्थिक गंभीर भाग असा आहे की कुठली योजना असो, ही योजना राबवायची म्हणल्याच्या नंतर पैसा पाहिजे आणि पैसा पाहिजे म्हणल्याच्या नंतर तो आणायचा कुठून? जेव्हा जेव्हा विकास कामं करायची वेळ येते तेव्हा पैसे नाही म्हणून सांगता तुम्ही. कर्मचाऱ्यांचे पगार देता देता जवळपास सगळेच शासन मेटाकुटीला आलेली आहेत, कारण की कर्मचाऱ्यांची संख्या प्रचंड वाढून ठेवलेली आहे. सरकार नावाचं बांडगुळ जेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये तयार होतं तेव्हा ते आहे त्या व्यवस्थेचा रस शोषून घेतं. तो रस शोषून घेतल्याच्या नंतर मूळ झाड जे आहे ते झाड तगत नाही, हळूहळू त्या झाडाचा जीव जात राहतो. ते झाडाचा जीव संपूर्ण गेलं की ते झाड मरून जातं. ते झाड मेलं की त्याच्यावर जगणारं बांडगुळ जगणार कसं? सरकार म्हणजे पूर्णपणे बांडगुळ आहे आणि हे जयंत पाटलाला अर्थमंत्री म्हणून खूप चांगलं माहिती आहे. जयंत पाटलांनी आता ह्याचं उत्तर द्यावं. गमतीमध्ये का होईना लाडकी बायको योजना आणायची म्हणली, त्याच्यातला हिंदू मुसलमान गमतीचा सगळा भाग बाजूला ठेवा. लाडक्या बायकोला पैसे द्यायचे आहेत सगळ्यांच्या सरसकटपणे, जे जे अधिकृतरित्या सांगेल की ही माझी बायको लाडकी आहे तिला पैसे द्यायचे, पैसे आणायचे कुठून आणि कसे? आत्ता निवडणुका झाल्या, निकाल लागले आणि जयंत पाटील परत नवीन ह्याच्यामध्ये अर्थमंत्री आहेत असं मी गृहीत धरतो. त्यांना गृहमंत्री मिळालं नाही आतापर्यंत, त्यांची ती खंत आहे ती गोष्ट वेगळी, त्यांच्या त्या दुःखाला पारावार नाही. पण महाविकास आघाडीचं सरकार आलेलं आहे, मुख्यमंत्री पदावर कोण आहे मला माहिती नाही, उद्धव ठाकरे काय आणि कसा थयथयाट करतील तेव्हा ती गोष्ट वेगळी, पण जयंत पाटील अर्थमंत्री शक्यतो राहतील असं आपण गृहीत धरू. या जयंत पाटलांनी हे सांगावं की ज्या राज्याची आर्थिक परिस्थिती काय आणि कशी त्यांना नीट चांगलं माहिती आहे, त्यांनी हे आधी सांगावं की कुठल्याही फुकटम फाकटी योजनेसाठी पैसे आणायचे कसे.
सरकार हे नोटा छापायचं मशीन नाही. नुसत्या नोटा छापल्यानं अर्थव्यवस्थेला गती मिळत नाही, चलन फुगवटा तयार होतो. हे तर निदान जयंत पाटलाला चांगलं माहिती. त्यामुळे जयंत पाटील जेव्हा लाडकी बायको असं म्हणताय, त्याच्यातला गमतीचाही भाग बाजूला ठेवला तरी गंभीर असा प्रश्न निर्माण होतो की या फुकटम फाकटी योजनांसाठी पैसे आणायचे कुठून? सरकार कुठलंही असो, ते सरकार हा ड्रामा करू शकत नाही. त्याच्यामुळे सगळ्यांनीच आता ह्या अशा फुकटम फाकटी योजनांच्या विरोधामध्ये, हे जे सगळं रेवडी कल्चर आहे या सगळ्याच्या विरोधामध्ये कडकपणे आता सगळ्यांनी भूमिका घेतली पाहिजे. तुम्ही आम्ही सर्वसामान्यांनी घेतली पाहिजे. आपण तर उलट अशी योजना, आपण अशी भूमिका घेतली पाहिजे की ही आम्हाला भीक नको. शेतकरी चळवळीमध्ये सर्वसामान्य बाया बापड्या घाम गाळणारे शेतकरी माता भगिनी बंधू यांनी सुद्धा तेव्हा अशी घोषणा दिली होती 44 वर्षापूर्वी, भीक नको हवे घामाचे दाम. जर सर्वसामान्य शेतकऱ्याला अशी घोषणा देता येते, सर्वसामान्य माय बहिणींना अशी घोषणा देता येते, तर आता या अशा फुकटम फाकटी विरुद्ध आम्हाला काहीही भीक नको, आम्हाला आमचं जे काही हक्काचं आहे ते द्या, अशी भूमिका का नाही घेता येत? जयंत पाटील माजी अर्थमंत्री म्हणून अर्थव्यवस्थेतलं तुम्हाला काहीतरी कळतं असं आम्ही मानतो, म्हणून तरी का होईना याचं उत्तर द्या. इथेच थांबूयात. धन्यवाद.